ुजा गुरव रायगड तडाका न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुका व खोपोली शहर मध्यांवरती कार्यालयाचे उद्घाटन चार सप्टेंबर रोजी शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ आहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन प्रसंगी शिवसेना उपनेते सचिन भाऊ आहिर यांनी ज्यांना आमदार शिवसेनेने केले त्यांनीच कार्यालय पळून नेल्याचे प्रतिपादन केले या नव्या शिवालय कार्यालयात सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविले जावेत यासाठी आपलाच आमदार होणार असे ठाम मत यावेळी आमदार सचिन आहीर यांनी व्यक्त केले सदरचे मध्यवर्ती शिवालय कार्यालय शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून सुरू झाले आहे खोपोलीतून अनेक कार्यकर्ते महिलांनी शिवसेनेत जाहीर रीत्या प्रवेश केला विशेषतः शिवसैनिक युवा सैनिक व महिला आघाडी मध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले होते सदर कार्यक्रमासाठी शिवसेना उपनेते तथा आमदार सचिन भाऊ आहीर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत महिला आघाडीच्या संगण टिका सुवर्णताई जोशी ठाकूर तसंच खालापूर विधानसभेचे संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे उत्तम कोळंबे शहर प्रमुख संतोष देशमुख युवा सेनेचे से महेश पाटील समन्वय प्रशांत खांडेकर अधिकारी पंकज रुपते बाबू घारे नितीन मोरे विलास चाळके आदी प्रमुखासह मोठ्या संख्येमध्ये शिवसेनेक युवा सैनिक महिला आघाडीच्या कार्यकर्त्या उपस्थित होत्या माझ्या विशेषतः माझी मापोर आदरणीय किशोरीताई पेडणेकर यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने गेल्या अनेक दिवसापासून वर्षापासून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाचा कार्यालय असावा अशी जी भावना इकडच्या तमाम शिवसैनिकांनी होती आणि तो आनंदाचा क्षण आज नितीन जी असतील सुनील जी असतील आमचे शहर प्रमुख आहेत तालुका प्रमुख आहेत जिल्हा प्रमुख आहेत या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या शिवालय कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि खरोखरच आनंद होतोय आज जसा नारा आम्ही दिलेला आहे की पक्षाचा नारा दिलाच दिला आहे पण या नाराच्या व्यतिरिक्त आमच्या महिला असतील युवक असतील या सर्व संघटनेनी निर्धार केलेला आहे की के हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून लोकशाहीच्या माध्यमातून गाडण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण घ्यावा लागतोय फिक्स आमदार त्यांनाही गॅरंटी नाहीये म्हणून कार्यकर्त्यांकडून ना बॅनर लावावा लागतोय यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल की हवा कुठे चाललेली आहे गेल्याच आठवड्यामध्ये आदरणीय पक्षप्रमुखांनी पण कर्जत असेल बरं असेल पनवीन असेल या सर्व तालुक्याची तालुका आहे देखील बैठका काही प्रमुख पदाधिकाऱ्यांकडून घेऊन जाण्याचं काम केलेलं आहे आणि निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून बोलण्या अजून सुरू आहेत अंतिम स्तरावरती आहेत काही जरी झालं तरी देखील आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भावना त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि कर्जत असेल असेल निश्चितपणे आपल्या पक्षाचा उमेदवार असावा असा निर्धार किशोरीताई असेल मी असेल बवन पाटीलजी असतील भोईर साहेब माझी आमदार आहेत या सर्वांनी करण्याचं काम केलं आणि त्याला दुजोरा देण्याची भूमिका पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी घेतल्यामुळेच अजून आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळं जोश निर्माण झालेला आहे आणि आम्हाला आत्मविश्वास आहे की या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या माध्यमातून हा निवड फक्त कार्यालय नाही तर पुढच्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये जनसंपर्क कार्यालय पण देखील राहणार आहे आणि त्यातून जसं आज उद्घाटनाला आम्ही सर्वजण आलो तसंच एव्ही फॉर्म घेऊन पण आम्ही येऊ आणि एबी फॉर्मच्या व्यतिरिक्त विजयाची सर्टिफिकेट पण घेण्यासाठी इकडेच आम्ही सर्वजण उपस्थित राहू असा निर्धार आणि आम्ही सर्वांनी मिळून केलेला आहे पक्ष देईल तो उमेदवार म्हणजे मागे उभं राहणं हे सर्व पक्षातले प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकर्त्यांची जबाबदारी आहे त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघता का आम्ही सर्वजण एक संघाने एक जिद्दीने एक जोमाने कारण शेवटी आमच्या समोरचा जो शत्रू आहे आपल्याला माहित आहे की ते वेगवेगळ्या पद्धतीने आमिष दाखवण्याचं काम चाललेलं आहे वेगवेगळे दडपण निर्माण करण्याचं काम चाललेलं आहे आणि आता काय आमचा जो शत्रू आहे शत्रू मानतो हे समजत नाही कारण ज्यांच्या बरोबर मांडीला मांडी लावून ते बसलेले आहेत आता त्याच राष्ट्रवादीच्या बदल त्यांना उशिरा का होईना पण शानपणा आता थोडा सुचलेला दिसतोय आणि आता ते कुठे जाहीर सभेच्या माध्यमातून टीका करताना पाहायला आपल्याला मिळते आणि आता त्यांना ते दीड दोन वर्षाची सत्ता जाणार आहेत हे लक्षा, आल्यानंतर लक्षात आल्यानंतर हे राष्ट्रवादीचे विद्यमान असलेले अजितदादाचा गट हा विश्वासघाती गट आहे आणि पक्ष आहे असं त्यांना कुठेतरी स्वप्न आता पडलेला पाहायला मिळतोय असा असला तरी देखील काय हरकत नाही तर त्यांना त्यांच्या तेन पक्षामध्ये काय चाललंय हे आम्ही बघायची गरज नाही परंतु महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी देखील मावळमध्ये दुर्दैवाने आम्हाला पराभवाला सामोरे जावं लागलं असं असताना पण कर्जत तालुक्यातल्या तमाम जनतेने आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब है, ठाकरे यांच्या मागे आदरणीय शरदचंद्रजी पवार शेकपाचे नेते आदरणीय जयंत पाटीलजी आणि विशेषतः काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ सर्व जे कार्यकर्ते आणि नेते आहेत नाना पटोलजी असतील पृथ्वीराज चव्हाणजी असतील बाळासाहेब थोरात असतील यांच्या मागे उभं राहण्याची भूमिका या तालुक्यामध्ये घेतल्यामुळेच ती आघाडी आम्हाला मिळू शकलेली आहे आणि आम्ही तेवढ्याच आघाडी पुरता मर्यादित न राहता ती आघाडी अजून कशी वाढवायची या व्यूहरचनेच्या माध्यमातूनच बी एल असेल बी एल असेल त्याचाही सर्वेक्षण स्वतःवरून सरदेसायनं ही जबाबदारी पक्षाच्या वतीने दिली गेली होती त्यांनी प्रामाणिकपणे येऊन सर्व पाहणी करण्याचं काम केलं आणि एक अत्यंत उत्तम तयारी कर्जत मध्ये झाली असं देखील रिपोर्ट त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये दिलेला आहे त्याचा अर्थ असा आहे की सर्व यंत्रणा लोकसभेला होती त्याही पेक्षा जास्त यंत्रणा या विधानसभेला पूर्ण ताकदीने या महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या घटकांना घेऊन आम्ही जाण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे आणि त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने आज शिवालयाच्या या कार्यालयाच्या माध्यमातून हपोलीवरून झाली असं म्हटलं तर ते अयोग्य होणार धन्यवाद